तारदाळ येथे नवरात्र उत्सवानिमित्त विनोद कोराणे यांच्याकडून मोफत प्रवासाची सोय. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथे नवरात्र उत्सवात भक्तांच्या सोयीसाठी सामाजिक बांधिलकी जपणारा उपक्रम हाती घेत सामाजिक कार्यकर्ते विनोद कोराणे यांनी पाचव्या माळेचे औचित्य साधत भाविकांसाठी मोफत प्रवास सुविधा उपलब्ध करून दिली. तारदाळ येथून श्री शिरकाई कोंडी मंदिरपर्यंत दर्शनासाठी जाणे येण्यासाठी मोफत रिक्षाची सोय केली. यामुळे विशेषतः महिला वर्ग व दूरवरून आलेल्या भक्तांना मोठा दिलासा मिळाला. नवरात्र काळात श्री शिरकाई मंदिरात दररोज विविध धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. पाचव्या माळेस भाविकांची विशेष गर्दी होत असते. गावातून शिरकाई कोडी मंदिरापर्यंत अंतर भरपूर असल्याने पायी चालत जाण्यास भरपूर वेळ लागतो. वाहतुकीची सोय नसल्याने अनेकांना पायी चालत जाण्याची वेळ येते. सामाजिक कार्यकर्ते विनोद कोराणे यांनी या समस्येची दखल घेत भाविकांसाठी रिक्षाची मोफत सोय केली. सकाळपासून हा उपक्रम सुरू होता. या उपक्रमाबद्दल भाविकांनी समाधान व्यक्त केले असून कोराणे यांच्या या कार्याचे गावात कौतुक होत आहे. सामाजिक जबाबदारी ही केवळ बोलण्यापुरती नसून ती कृतीतून उतरावी लागते, हे विनोद कोराणे यांनी दाखवून दिले, अशी भावना अनेक ग्रामस्थांनी व्यक्त केली. या उपक्रमामुळे नवरात्र उत्सवातील भक्तांना खऱ्या अर्थाने सोयीसह आनंददायी अनुभव मिळत आहे.